नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. हे वर्ष सगळ्यांना सुखाचं समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर आज माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत करत आहे मी. तर आज आपण ट्रेंडिंगमध्ये सध्या चालू आहे plum cake, तर आज आपण plum केकची रेसिपी करणार आहे मी. त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे बघूया. तर हे सगळे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. हे बघा, हे मनुके आहेत, काळे बदाम आहेत, हे पण मनुकेच आहेत, हे ओला खजूर आहेत, हे मी काजू घेतले आहेत. आता हा मी आता इकडे संत्र्याचा रस घेतला आहे बघा. दोन संत्री आहेत, ती पिळून मी त्याचा रस काढला आहे आणि ते गाळून घ्यायचं आपल्याला, कारण त्याच्यामध्ये बिया आणि नाही ठेवायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं, हे जेवढे आपण हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आपल्याला आता हे सगळं ह्याच्यामध्ये हे टाकायचे ते बघा. हे टाकून आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे असंच. हे तुम्ही रात्रभर ह्याला भिजून ठेवलात तरी पण चालेल. तर हे व्यवस्थित सोक व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये. तर हे बघा, आता हे सगळे मी ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये संत्र्याच्या रसामध्ये टाकलेत. आता हे बघा, हे सगळं असं ह्याच्यामध्ये भिजतील असं आपण चमच्याने हे करून ठेवूया, म्हणजे जे संत्र्याचा फ्लेवर आहे ना तर ह्यांना व्यवस्थित सोक करून घेईल. हे बघा, आता हे बघा, आता आपण ह्याला हे झाकण ठेवून अर्धा तास असंच ठेवायचं आहे. हे जे मी ड्रायफ्रूट्स घेतले बघा, त्याच्याबरोबर पा संत्र्याचा रस आलाय बघा, कमी पण नाहीये जास्त पण नाहीये. तुम्ही पण जास्त नका टाकू, बरोबर प्रमाणातच टाका. तर ह्या दोन संत्र्यांचा रस होता हा, त्याच्यामध्ये हे एवढे मी ड्रायफ्रूट्स टाकले आहेत. तर तुम्हाला अजून आवडत असतील काहीतरी, अक्रोड असू देत, पिस्ता असू देत, ते पण तुम्ही टाकू शकतात. तर आता मी अर्ध्या तासासाठी असंच ठेवणार आहे. तुम्ही चार तास पण हे भिजवून ठेवू शकतात. मिनिमम तुम्हाला घाई असेल तर अर्धा तास पण ठेवलात तरी पण चालेल. तर चला तर मग आता आपण हे अर्धा तासासाठी ठेवूया आणि केकची बाकीची प्रोसिजर काय आहे ती बघूया आणि आता ते करायला घेऊया. आता आपण हा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला हे केक दाखवणार आहे कसा बनवायचा. तर आता मी हा पाव किलो मैदा घेतलाय, आपल्याला मैद्याचा केक बनवायचा आहे, त्याच्यामध्ये अंड वगैरे वापरायचं नाहीये. तर पाव किलो मैदा घेतलाय. तर तुम्ही काय करा, जेव्हा पण हे केक वगैरे काही बनवायचं असेल तर एक प्रमाण ठेवायचं, त्या प्रमाणातच सगळ्या वस्तू वापरायच्या, जेणेकरून आपल्या वस केक जे पदार्थ असतात ते बरोबर होतात प्रमाणामुळे. तर आता मी पाव किलो मैदा घेतलाय. तर ही बघा, ह्या वाटीमध्ये मी साखर घेतली आहे. ही मी एक वाटी ही आता मी यूज इकडे तुम्हाला दाखवते कशी करते. आणि सेम ह्याच्यामध्ये त्याच वाटीने मी एक वाटी साखर टाकली आहे. तर आता आपल्याला काय करायचे, इकडं मी गरम करत ठेवली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये साखर टाकायची आहे.
आता ही कढई गरम झाली आहे, तर आपल्याला मीडियमच गॅस ठेवायचा आहे, जास्त नाही ठेवायचा आहे. आता मीडियम गॅसवरच आपल्याला ही साखर बघा वितळवायची आहे. ही साखर मी याच्यामध्ये टाकली. आता आपल्याला गॅस एकदम छोटाच ठेवायचा आहे बघा, अजिबात फास्ट नाही करायचा आहे. छोट्या गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे साखर. अशीच ठेवूया मंद आचेवर. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण अजिबात पाणी नाही टाकलंय, पाणी टाकायचंच नाही आपल्याला. आणि पाणी न टाकता आपल्याला हे वितळून घ्यायची आहे बघा. पूर्ण आता वितळणार आणि याचा कलर पण चेंज होणार बघा. आता पूर्ण वितळून घ्यायची आपल्याला आणि थोडं ढवळच राहावं लागेल, नाहीतर खाली करपून जाईल ती. बघा खाली अशी लागायला लागली आहे, त्याच्यामुळे कसं आपल्याला आता ही व्यवस्थित परतत राहावी लागणार. हे बघा सगळं वितळून झालंय साखर, कलर पण बघा चेंज झाला आणि याच्यात गुठल्या नाही ठेवायच्या. हे बघा आता आपलं हे एवढं झालंय सगळं करून. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचंय, पाणी पण जास्त नाही टाकायचं आणि हे ना लगेच ढवळून घ्यायचं आहे बघा. असं पहिल्यांदा असंच होईल कडक, पण ते आपण असं करत राहायचं, मग ते आपणच होणार नीट त्याच्यामध्ये. तर आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा सगळं मिक्स करून झालंय व्यवस्थित. हे बघा बघू शकता ते बघा लम्स होते ते निघून गेलेत. आता आपण हा गॅस बंद करूया. आता हे आपल्याला थंड करायचंय मिश्रण साखरेचं. आता आपली तिसरी स्टेप्स काय आहे ती बघा. ही मी साखर घेतलेली, ज्या वाटीने एक वाटी मी एक टा वितळवली त्याच वाटीने मी हे घेतलेली साखर. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आता काय घालायचं आहे, तर हे बघा आपल्याला ह्याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे, फ्लेवर येतो याने. आता ही मी चार वेलची घेतली आहे, हे बघा ही चार वेलची घेतली आहे, ही दालचिनी घेतली आहे बघा, ती याच्यामध्ये टाकूया. आणि ही लवंग घेतली आहे चार, हे बघा याच्यामध्ये टाकून आता एकदम ही साखर मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. चला तर मग आपण ही आता साखर वाटून घेऊया. हे बघा साखर बघा एकदम बारीक वाटून घेतली आहे मी. सुगंध पसरलाय मस्त खड्या मसाल्यांचा, दालचिनीचा आणि फ्लेवर येतोय बघा, मस्त असा सुगंध पसरलाय. आता हे आपण बाजूला ठेवूया. तर आपल्याला ह्या केकसाठी सामान काय लागणार, साहित्य ते बघून घ्या. हा मी पाव किलो मैदा घेतलाय. त्याच्यानंतर हे बघा दोन तीन चमचे होतील एवढं बारीक हे बघा वाटीतनं मी दही घेतलंय. हे तेल आहे, तेल जो आपण जेवणामध्ये वापरतो तेच आहे. दूध घेतलंय.
हा बेकिंग पावडर आहे, पावडर बघा मी एक चमचा घेतलाय आणि सोडा बघा अर्धाच चमचा घेतलाय आणि सोडा आपल्याला जास्त वापरायचाच नाहीये. तर आपला केक हा एकदम कसा चांगला होईल हे आपण आता बघूया आणि प्रयत्न करूया. आता बाकीचं हे साहित्य बघा, आता हे साखर बघा, ते पण मस्तपैकी आता हे थंड झालंय मिश्रण. हे बघा आपल्याला याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर नाही करायचा आहे. आणि आपले हे बघा ड्रायफ्रुट्स हे सोक करायला ठेवलेले संत्र्याच्या रसामध्ये, ते पण व्यवस्थित सोक झालेले आहेत. तर आता आपण हे ठेवूया इथे. आपण आता हे बनवायला घेऊया. तर आपण या कढईमध्ये सर्वप्रथम आता मैदा टाकून घ्यायचा आहे, दही टाकून घ्यायचं आहे. हे आपलं जेवणाचं तेल जे आपण वापरतो ते आहे, ते टाकून घेऊया. हे बघा साखर आपण कमी जास्त करू शकतो. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण साखर वापरू शकता. तर मी आता ही थोडी थोडी करून टाकणार आहे, याच्यामध्ये एकदम नाही टाकणार आहे. तर पहिले असं टाकून घेऊया. आणि आता आपण हे हे बघा साखर जी हे करून ठेवलेली ती याच्यामध्ये टाकून घेऊया. जास्त गरम नाही करायची, थंडच करायची. हे बघा थोडं थोडं करून आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचंय. आणि हे दूध मी पहिल्यांदा थोडंसंच टाकणार आहे. आपल्याला बघायचं आहे की ह्याच्यामध्ये जास्त जर हे पाण्यासारखं होता कामा नये, पातळ मिश्रण मीडियम राहायला पाहिजे. म्हणून जर लागलं अजून तरच आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे दूध, नाहीतर हे बघा आता हे आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा सर्वात शेवटी घालायचा आहे, शेवटी ह्याच्यासाठी घालायचं आहे, जेणेकरून कसं आपला केक आहे तो व्यवस्थित मग होतो लुसलुशीत आणि बेक पण चांगला होतो. आता आपलं हे मिश्रण आहे बघा, थोडंसं दूध टाकणार आहे मी याच्यामध्ये अजून, कारण आपल्याला हे मिश्रण थोडं पातळच हवंय. हे टाकितलं. आता आपण हे सोक केलेले असलेले सगळे ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकतोय. याच्यामध्ये आपण कुठच्याच कलरचा वगैरे वापर नाही करणार आहोत. ते बघा सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा हे बघा, बघू शकतात. हे बघा, एवढं आपलं हे पातळ मिश्रण व्हायला पाहिजे. नाही बघा, जास्त पण पातळ होतं का म्हणे, एवढंच व्हायला पाहिजे. आता हा मी कुकरचा डब्बा घेतलाय, तुमच्याकडे दुसरे डब्बे असतील तर तरी ते पण. आता ह्याला मी तेल लावून मैदा लावून हे बघा असं लावून घेतलंय, जेणेकरून आपला केक हा त्याला चिकटणार नाही. एका साईडला मी हा टोप घेतलाय, मोठं पातेलं. पातेलं आपल्याला असं घ्यायचंय जे आपण ह्याच्यामध्ये भांडं टाकणार ना त्याच्या बाजूने थोडी जागा राहायला पाहिजे, जेणेकरून आतमध्ये हवा व्यवस्थित ह्याला केक बेक व्हायला मदत करेल. जास्त पण छोटं पण घ्यायचं नाही, जास्त मोठं पण नाही घ्यायचं. ह्या डब्याला हा टोप बरोबर आहे. आता हा मी गॅस चालू केलाय, एकदम मीडियम ठेवलाय. आता आपल्याला हा पाच मिनिटं असा गरम करायचा आहे. आपला हा बघा केक आपण कधी पण बनवतो तेव्हा आपले केक फसतात का, तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की आता हे आपण मिश्रण सगळं मिक्स करून झालं बघा, सगळं मिश्रण मिक्स केलं. पण हे बघा आता हा मी बेकिंग सोडा घेतलेला आणि हा बेकिंग पावडर घेतलेली, ती मी वापरली नाहीये बघा. तर आता आपल्याला ही वापरायची आहे. जेव्हा आपण हे याच्यामध्ये कंटेनरमध्ये टाकणार हे मिश्रण तेव्हा आपल्याला हे टाकायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला हे पावडर घेऊन सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आपण अगोदर हे मिश्रणामध्ये टाकल्यामुळे कसं त्याच्यामध्ये एअर हवा जायला जागा राहत नाही, कारण हे खूप वेळ झालेला असतो. म्हणून काय करायचं, कुठची पण वस्तू जेव्हा आपल्याला बेक करायची असेल ना त्यावेळी ती ना एकदम शेवटी सोडा आणि बेकिंग पावडर टाकायची असते, जेणेकरून कसं आपलं हे व्यवस्थित. आता हे आपण घातल्यावर ना व्यवस्थित एक तास आहे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे बघा आता हे मिश्रण बघा थोडंफार बघा फुललं, जास्त झालं बघा होतं त्याच्यापेक्षा. आता आपला हा टोप पण व्यवस्थित, आता ही मी बेकिंग सोडा घेतला आहे बघा, आता याच्यामध्ये टाकून घेऊया. टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं याच्यात पाणी टाकायचं, जरासंच टाकायचं आहे, जास्त नाही, आणि नॉर्मलच पाणी आहे, ते गरम वगैरे मी घेतलं नाही आहे. तर परत आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि हा केक बेक व्हायला आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागणार, कदाचित जास्त पण लागू शकतात, पण एक तासाच्या वर नाही लागणार. आता हे बघा हे सगळं आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालंय आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करूनच घालायचंय, जेणेकरून बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स केला जाईल. आता या कुकरच्या डब्यामध्ये सगळं मी टाकून घेणार आहे बघा.
आता हे आपलं मिश्रण आहे ते हाताने मी सगळं याच्यात टाकून घेणार आहे. आपल्याला वेस्ट असं काहीच करायचं नाहीये. आता मी सगळं याच्यात टाकून घेते बघा. चमच्याला लागलंय ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपल्याला हा डबा व्यवस्थित टॅप करून घ्यायचा आहे बघा, हलवून टॅप करून झालाय आपला. आता आपल्याला ह्याच्यावर ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. हे बघा, ही चेरी आहे, सरळ अगोदर मी घालून घेते ह्याच्यावर. अतिशय चवीला सुंदर असा लागतो हा केक. आता हे बघा, हे मी मनुके घेतलेत ते ह्याच्यात टाकून घेऊया. त्याच्यानंतर हे काजू घेतलेत बघा, हे पण ह्याच्यात मी आता टाकून घेते. आपल्याला याच्यामध्ये आपण बदाम वगैरे पण घालू शकतो. तर बदाम वगैरे ऑलरेडी मी याच्यात जास्त टाकले होते, त्याच्यामुळे मी आता हे जास्त नाही घालत आहे याच्यात. आता हे काजू बिजू असं साईडनं वगैरे लावून घ्यायचे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हा जेव्हा आपण याच्यामध्ये हे करणार तेव्हाच टाकायचं आहे, त्याच्या अगोदर टाकायचं नाहीये. आता आपला हा सेट करून झालाय व्यवस्थित. आता आपले गरम झालेले आहे टोप व्यवस्थित. आपण मी पाच मिनिटं ठेवलं होतं. आता याला मी मीठ वगैरे टाकलं नाहीये टोपामध्ये. तर आता ही जाळी आहे, तर ही जाळी मी याच्यात आता ठेवून घेणार आहे. आणि आपल्याला हा मीडियम गॅ गॅसवरच हे बनवून घ्यायचं आहे. बघू शकता टोपाच्या आतमध्ये बघा, साईडने जागा बघा किती आहे याच्यामध्ये. हा टोप जास्त मोठा पण नाही, छोटा पण नाही. या जागेमुळे कसा केकच्या आतमध्ये झाकण मारल्यावर हवेमुळे व्यवस्थित हा बेक होईल हीटमुळे. आता आपलं हे व्यवस्थित बघा टॅप करून झाले दिसायला. आताच बघा किती टेम्पटिंग दिसतोय ते. जेव्हा हा होईल तेव्हा पण बघा कसा भारी वाटेल आणि खायला पण सुंदर लागतो. आता हे मी मोठं ताट घेतलंय, ताट आता आपण ह्याच्यावर टाकायचं आहे बघा, पण हवा अजिबात जाता कामा नये. बघा झाकण पण व्यवस्थित लावायचं आहे बघा, अजिबात साईडनं जागा जात नाहीये बघा. पाहिजे तर तुम्ही याच्यावर वजन पण काहीतरी ठेवू शकता तसं, जेणेकरून हवा आणि सारखं सारखं उघडून बघायचं नाहीये. चाळीस मिनिटं वाट बघायची आणि गॅस हा एकदम मीडियमच ठेवायचा, आपल्याला अजिबात फास्ट नाही करायचा आहे. मीडियम आचेवर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामुळे ते आपला पाव किलो मैद्याचा केक रेडी होणार आहे. बघा गॅस एकदम बारीक ठेवलाय. आता आपण चाळीस पंचेचाळीस मिनिटानंतर हे उघडून बघूया.
चला तर मग आता आपण थांबूया इथेच. आता आपण हा केक झाला की नाही ते एकदा चेक करूया. पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. बघू शकतात आपण केकचा कलर बघा. आता आपण चेक करूया झालाय की नाही ते. अरे सुरी आहे बघा, ते घालून बघणार याच्यामध्ये. सुरीला जर नाही लागला तर आपला केक व्यवस्थित झाला असेल. हे बघा, अजिबात लागत नाहीये, म्हणजे केक आपला व्यवस्थित झालाय. तुम्ही केक बघू शकता, हे बघा कलर बघा, सुवास पण सुंदर येतोय दालचिनी खडे मसाले टाकलेल्याचा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थोडा थंड झाल्यावर आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला आता आपण हा साईडने असं करून घेऊया. थंड झाला या मस्तपैकी. आता आपण हा टॅप करून घेऊया एक दोन वेळा. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया, बघूया. बघू शकता तुम्ही केक बघा, बॅक साईडने पण व्यवस्थित बेक झालाय. आता आपण हा काढून घेऊया, उलटा करून घेऊया. हो हो, तुटला गेला, जास्तच मऊ झालाय तो, थोडासा कट झालाय बघा इथे, मधोमध घेऊया, कट करून दाखवते तुम्हाला. बघू शकतात बघा किती फ्लफी झालाय बघा केक. आणि जाळी पण बघा कशी सुटली आहे ती बघा, आतमधून पण व्यवस्थित बेक झालाय बघा, जाळी सुटली आहे बघा, अजिबात चिकचिकीत नाहीये बघा, मस्त झालाय बघा. सुटतोय पण बघा कसा लगेच. चला तर मग आता कट करून घेऊया केक. बघू शकता, तुम्हाला दाखवलं ना कट करून, हे बघा किती फ्लफी झालाय बघा केक. ह्याच्यात आपण दाखवल्याप्रमाणे एकदम कमी साहित्यामध्ये नाव बघा आता तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा plum cake. आजची रेसिपी माझी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त कडे हा व्हिडिओ पोचेल. आणि नक्की ट्राय करून बघा. आणि चला तर मग या खायला. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.